नमस्कार मित्रांनो जय महाराष्ट्र भाजपला सर्वात मोठा धक्का अनेक नगरसेवकांनी दिले आपल्या पदाचे सामूहिक राजीनामे मित्रांनो काय सविस्तर बातमी जाणून घेऊया त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा महायुतीत ठाणे लोकसभा मतदारसंघाची जागाही शिवसेनेला सुटली आहे शिवसेनेकडून नुकतंच ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवाराची घोषणा करण्यात आली आहे ठाणे महापालिकेचे माजी महापौर नरेश मस्के यांना शिवसेनेकडून ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहेत पण नरेश मस्के यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपमध्ये मोठी खळबळ उडाली आहेत नरेश मस्के यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नवी मुंबईतील भाजप पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत नरेश मस्के यांना उमेदवारी दिल्याने भाजप पदाधिकारी नाराज आहेत आम्ही शिवसेनेला मतदान करणार नाहीत अशी भूमिका या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आहेत तब्बल चौसष्ट माजी नगरसेवकांनी राजीनामे दिले आहेत यासोबतच तब्बल पाचशे एकोणचाळीस पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे ठाणे लोकसभेसाठी भाजपकडून संजीव नाईक हे इच्छुक होते मात्र नरेश मस्के यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे त्यामुळे महायुतीत नाराजी नाट्य बघायला मिळते पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्यानंतर सर्वजण मुंबईतील भाजप कार्यालयात दाखल झाले हे सर्व पदाधिकारी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन आपला नाराजी व्यक्त करणार आहेत तर दुसरीकडे नरेश म्हस्के यांनी आपल्याला आमदार गणेश नाईक यांचा पाठिंबा असल्याचं बोललं जात आहे मित्रांनो या संदर्भात आपल्याला काय वाटतं आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा धन्यवाद